हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे रक्ताने माखलेली रात्र. रात्रीचे 11:30 वाजले होते. पुण्यातल्या ब्ल्यू हेवन अपार्टमेंट सोसायटीत नेहमीप्रमाणे शांतता होती. पण अचानक एक किंकाळी ऐकू आली. सगळे लोक घाबरून जिन्याकडे धावले. फ्लॅट नंबर 307, आदित्यचा फ्लॅट. दुर्वा, जी समोरच्या फ्लॅटमध्ये राहायची, धावत आत गेली. तिने जे पाहिलं त्याने तिच्या अंगावर काटा आला. फरशीवर आदित्य रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. त्याच्या छातीवर खोल चाकूचे वार. श्वास जवळजवळ थांबलेले. पोलिसांना लगेच कॉल केला गेला, पण आदित्य जागेवरच मृत झाला होता. दुर्वा हादरली होती. तो तिचा जिवलग मित्र. 2 तासापूर्वीच त्यांनी फोनवर बोलून हसत खेळत प्लॅन्स केले होते. पोलीस तपास सुरू करतात. पहिल्याच दिवशी एक महत्त्वाचं सूत्र हाती लागतं. आदित्यच्या मोबाईलवर शेवटचा आलेला कॉल होता समर्थचा. समर्थ दुर्वाचा लहानपणीचा मित्र, आदित्यचाही जवळचा. समर्थ सांगतो की तो त्यावेळी ऑफिसमध्ये होता, पण पोलीस CCTV footage तपासतात आणि समजतं, समर्थ खोटं बोलतोय. दुर्वाला धक्का बसतो. दुर्वा मनातल्या मनात म्हणते, समर्थ, माझा इतका जवळचा मित्र, तो खरंच यात गुंतलेला आहे का? दुसऱ्या दिवशी दुर्वा आदित्यच्या घरी जाते, त्याच्या गोष्टी नीट समजून घेण्यासाठी. तिथे तिला एक पेनड्राईव्ह सापडतो. पेनड्राईव्हमध्ये काही फोटो आणि व्हिडिओज होते आणि ते पाहून दुर्वाच्या डोळ्यात अश्रू येतात. फोटोमध्ये आदित्य आणि कृतिका एकत्र होते, खूपच जवळ. आणि कृतिका म्हणजे समर्थची गर्लफ्रेंड. दुर्वाच्या डोक्यात विचारांचा भडका उडतो. समर्थ, कृतिका, आदित्य. मत्सर, सूड, विश्वासघात. पण हे फक्त अनुमान आहे. ठोस पुरावा अजूनही मिळाला नव्हता. दुर्वा थेट समर्थला सामोरी जाते. दुर्वा म्हणते, समर्थ, मला खरं सांग, आदित्यच्या खुनाच्या रात्री तू कुठे होतास? समर्थ काही बोलत नाही. फक्त तिच्याकडे टक लावून पाहत राहतो. काही वेळाने तो हलक्या आवाजात बोलतो. समर्थ म्हणाला, मी आदित्यच्या घरी गेलो होतो. हो, गेलो होतो. कृतिकाबद्दल कळलं होतं. राग आला होता. वाद झाला. मी त्याला ढकललं. तो पडला आणि.
तो वाक्य पूर्ण करण्याआधीच डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. दुर्वा थरथरते. तिचा बालपणीचा मित्र आदित्यचा खून करणारा? पण तिच्या मनाला काहीतरी खटकतं. समर्थ काहीतरी लपवत होता. पोलीस आदित्यचा कॅमेरा तपासतात आणि त्यातून एक महत्त्वाचं व्हिडिओ फुटेज मिळतं. त्यात दिसतं, समर्थ आदित्यला ढकलतो. आदित्य पडतो, पण काही सेकंदांनी उठतो. म्हणजे समर्थने खून केला नव्हता. मग खरा खुनी कोण? फुटेजमध्ये अचानक एक तिसरी व्यक्ती दिसते. ती म्हणजे कृतिका. ती हातात चाकू घेऊन आत शिरते आणि आदित्यवर वार करते. सगळं स्पष्ट होतं. पोलीस कृतिकाला अटक करतात, पण तिचं विधान धक्कादायक असतं. कृतिका म्हणते, "हो, मी आदित्यला मारलं, कारण तो मला ब्लॅकमेल करत होता. माझे फोटो, व्हिडिओ त्याच्याकडे होते. तो मला सोडत नव्हता, मला धमक्या देत होता. समर्थला सांगायची हिंमत नव्हती आणि त्या रात्री मी तुटले." समर्थला सत्य कळलं. तो पूर्णपणे कोसळला. त्याने जिच्यासाठी आदित्यवर संशय घेतला, तीच खरी खुनी निघाली. काही महिन्यांनी तपास संपतो. कृतिकाला शिक्षा होते, पण समर्थ मात्र तुटलेला असतो. दुर्वा त्याच्या बाजूला असते, त्याला धीर देत असते. हळूहळू त्यांच्या मैत्रीत पुन्हा ऊब येते. दुर्वालाही जाणवतं की समर्थच्या डोळ्यात तिच्यासाठी एक वेगळंच प्रेम आहे. आणि समर्थलाही उमजतं की कधी कधी खरी साथ आपल्यासमोरच असते. काही दिवसांनी दुर्वाला आदित्यची आणखी एक डायरी सापडते. त्यात लिहिलेलं असतं, "कृतिकावर माझं प्रेम नव्हतं. मी फक्त तिचा वापर केला, कारण मला दुर्वा हवी होती. दुर्वा माझी व्हावी म्हणून मी काहीही करू शकलो असतो." दुर्वाच्या हातून डायरी खाली पडते. तिला कळतं की संपूर्ण खेळाचं मूळ कारण ती स्वतः होती. या कथेतून सांगायचा संदेश एवढाच की कधी कधी आपण ज्या लोकांवर डोळे झाकून विश्वास ठेवतो, त्यांच्या मनातलं गुपित आपल्याला कधीच समजत नाही. मत्सर, प्रेम, विश्वासघात ही नाती माणसाला कुठे नेऊन ठेवतील हे कधीच सांगता येत नाही.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.